नमस्कार, आज आहे Gouri visarjan आणि त्याचसोबत आज आमच्या परड्या पण भरायच्या होत्या श्रावण महिन्यातल्या राहिलेल्या, तर त्या त्या पण आज भरायच्या होत्या आणि ह्याचं विसर्जनाचा पण व्हिडिओ आज दोन्ही एकत्र मी तुमच्यासोबत शेअर करते, तर
भांडे कुंडे तिची लेकरं बिकरं सगळं ती तिने धावते.
आपण काय करेल ती होतंय.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तिची लेकरं पण धावते ती.
मी पहिलं आम्ही नुसतं का कापूस बिपून येच आहे ना काकी.
मुलं घेऊन येत नाही का ती माहेरी? तिची बारकी मुलं घेऊन येते का नाही?
हो, भाकरी बा भाजी भाकरी दावायची, डब्यात बिब्यात घालून उभा करायचं.
गौरी म्हणजे पार्वतीचा अवतार आहे आणि ती दुसरी गौरी म्हणजे शंकराच्या डोक्यात गंगा असते तिचं, असं सांगितलं.
हम्म.
आणि सकाळपारी जुळा जिकडं तिकडं बाय हळदी कुंकू हे करून.
लाईट आली बघ.
पण या इथं पाच
तिकडची नाही लावली मी, इकडे कुठे बघितले, तिथंच मी म्हणते एकच आहे.
नाही पण ती काय झाले, वाती कमी झाली आणि त्याला खाली राहिले ना.
हा हा.
हाय की आता ही आरती.
मोबाईल वर तर लय काय काय दाखवत होती काल परवा.
बघायलाच टाइम पाहिजे फक्त.
हम्म. ट्रॉफ्या कोणी सिकंदरच्या आणि पोरांच्या असतील ना.
पोरांच्या कशाच्या येते?
ओमची एक आहे, ते ओमची एक आहे.
दादांच्याच असते ना सगळ्यांच्या.
तेव्हा ती वरती राजेंद्र ती बापूसाहेब दिसते.
ते आणि बाकीच्या सिद्धार्थाच्या
हा.
घ्या.
आहे
किती झालं?
पाच नऊ झाल्या, पाच झाल्या तर
नऊ जणी झालं.
मग लावा की हात.
चार
त्या गौरीलाही काय करायला पाहिजे.
गौरीची हे करा की.
लावतो पण नुसता.
हा, लांब नाही केस चालते त्याला काय.
एक हात बिझी आहे त्यांचा.
हं.
राजलक्ष्मी आली नगरात, घ्या पदरात. राजलक्ष्मी कोणाची?
हरिदास पाटला.
पुन्हा नाव घ्यायचंस का?
तुमचं देवघर किचन मध्ये नाही घेतलंय.
जान्हवी एकटीच बसली होती रात्री आम्ही.
जागा नाही ना, दरवाजा काढला मग तिकडं.
हम्म. हा, इकडे एका साईडला.
नाही, पुन्हा कुणाचं ना पुन्हा किचन मध्येच असा आहे दरवाजा असा.
किचन मध्ये दरवाजा चला, तुमच्या जायचं ना.
हम्म.
हम्म.
इथं गेला असतं पण दरवाजा.
परत आमच्या चला, आमच्या तर सगळं झाले, आरती बिरती लावून सगळं ओके केलेलं आहे.
मम्मीने केलं असेल.
अगरबत्ती किती मोठी आणली ग पुन्हा?
धूप आहे.
धूप आहे.
तर ज्यांची कुळस्वामिनी तुळजापूरची अंबाबाई आहे तर त्यांना श्रावण महिन्यात जोगवा मागावाच लागतो. शुक शुक्रवार आणि मंगळवार असं दोन दिवस मागतात. मग तो जोगवा असतो तो सगळा दळून आणायचा साठलेला, त्यात आपलं काय घरचं घालायचं आणि त्याच्या भाकरी करतात. भाजी भाकरीच्या ह्या परड्या आहेत किंवा धपाटी केली तरीच म्हणजे अशी थालीपीठं करायची असतात थापून. तर ते सगळं पिठात मग स आपलं थोडंसं मिक्स करायचं आणि यामध्ये भाजी कोणती पण आहे का शेपू केलेली होती इथं, दही भात असतो, लिंबू नारळ फोडलेलं असतात देवाला वाढवलेलं तर ते घ्यायचं, केळ असतं आणि थापून वड्या करतात ह्या अशा आपण बघा आता दसऱ्यात करतो ना थापीव वड्या, तर त्या करतात या दिवशी आणि त्यावरती पैसे पण काय घालतात. आणि मग अशा पद्धतीने आज सकाळी सगळं हे केलेलं होतं. तर
पैसे कुठे ठेवले?
मीच ठेवल्यात.
नंतर दुपारनंतर ह्या परड्या भरल्या, म्हणजे दुपारीच आल्या ह्या सगळ्यांच्या ज्या काय असतात त्या.
लाव की हळदी कुंकू लाव. भर परड्यात हा तुम्हाला डोकं आहे का तुम्हाला?
हा.
नसल त्यात घालाव.
हे बघा आणि ते
तिकडे एक होती की
काय
ते घाला.
न्या जावा बरं कसं न्या तिकडे
ती आरती घ्यायला ताट लागते.
दुसरा आणा दुसरा इकडे घाला.
डोक्यावर पदूर घ्या की मॅडम.
घेते.
हे आहे पिठाला
असू दे.
शानंदा तर तुर तुर पळते सारखी. निघतच मिळत सारखी कोणती ते त्यांचं ध्यान नसतं
अहो
बस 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 बस
चाल.
हे आरतीला व जय सद्गुरू आणती घरात बाय मस्त आहे.
बस. आणा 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 आणा.
आपलं आपण खायचं हो.
का कागदात हा त्या कागदात सोडायचा.
काय मग ती पीठ राव मिसळ आहे बा पूनमनं.
आणि ज्यात पोट आहे ना त्यात डबल असतं.
अहो, पीठ पण असतंय, ज्वारी बी म्हणते.
हा
ज्वारी ह्या बाई आधी भरले त्या.
ज्वारी आणू का?
हा,
मग असं सांगा की मला, मी आणती भरपूर
हा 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 हा
त्याला जोगवा म्हणते ते.
जोगवा.
आणती आणती.
ते आता घालते त्या बाया, पहिल्या नव्हत्या घालत.
हम्म.
हे बघ आता ठेवायचं.
दरवाजा उघडवत
ह्या दोन का?
हा ह्या दोन ठेवायच्या.
एखादी आई बाय करते तशी, नाहीतर बाकीच्या का की दारात एवढं एवढं
ह्या एका
आता हे
मांडायचं टाकायचं तुकडा.
ह्याच्यात दोन आणि ह्याच्यात एक.
नाही नाही
हा
लावायची नाही मग
दारू लावायचं.
हा.
साडी लावायची नाही मग
नाही नाही दमा दमा दमा.
त्याला पिटवून तिथे ठेवायचा ना. थांबा तिथे.
शांत व्हा, शांत व्हा.
लबाडावण करते. थांबा मी अजून घेते. कापूर आहे मस्त.
ते त्या दोन्हीची भरली का तेव्हा?
हाय ह्यात कापूर हो.
नव आरतीला
मग ते तू
कोण?
जी जाती आमची म्हणली वाट बघून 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 वैताग आला.
तिथं आपल्या देऊन गेली.
असं लांबवाय पाहिजे.
हा मी एवढं काय तर खा दिवाळी तर मी नाही बाय म्हणली याच्यात खाल्ले हळद लागली वर.
माझं वय खाल्लं झाले.
मी आली होती देवळात बसली होती.
त्यांना टिकलीच लावायचंय सगळं.
हा नागूला म्हणले, अगं नागू, अगं ती फुला का कुठं आली आली म्हणते ती म्हणल्यावर तत बसली तर तत आला मी म्हणलं होय आली.
होय मग तुळशी लावते आता ती काय म्हणते ती ती करा.
भेटल्या वायशी हे केलं.
मागा तुम्ही कशात चालला तुळशी परत
आता काय हे
मग म्हणलं आता
तिथं जाताना न्या. आता घ्या ती
ही धरा कोण
हाय
म्हणलं तुमची
धरा
तुळशीला नाही लावायचं.
भारी आहे.
माघारी लावायच परत आरती वावळाय गेल्यावर.
हा मग आता लावू.
हा
कसा देवान
चला
चला इकडे घ्या आता.
झटका मारला कुणा ठाव.
आता का करायचंय तर देव का करायचा?
काय नाही बाय.
आरती घ्या तुम्ही, तिने घेतलंय पोत तर.
नानाला घेऊ दे की.
हम्म घेऊ द्या नाना,
आज कोणी आरती कोणी घे, मी कशा नाना घेऊ द्या का?
घेऊ दे
घे घे
द्या त्याची
आता घेऊ दे
हा
द्या
घेऊ दे घेऊ दे.
मला बाहेर यायचं.
मग आता आरती म्हणायच नाही का?
मग बसून म्हणते.
ते धरा, दोन मिनिटं धरावं कॅमेरा.
ही घ्या ना.
तुझी टोपी आहे की? थांबा
ना ना ही घ्यायचं तुम्ही.
टोपी टोपी आहे की?
कुठं आहे?
हळू घ्या.
राहू दे पुन्हा इथं आहे.
आहेत आहेत.
शानंदाला इकडे बोलवा
कुठं?
आहे तिथे
आरती घ्यायला.
तुम्ही घ्या आरती.
हा नाही
हा हा तुम्ही आरती घ्या.
तुम्ही घ्या की.
तिथून त्यांचे तुम्हाला.
हा अशी जोडी लावायची होय.
हम्म, ती घ्या आरतीच ताट.
अगं आंबाबाई
आता काय करायचं? माझं म्हणणं होतं सर्वांनी केली पूजा घालायची.
थांबा तिला.
हा बसली का ते व्यवस्थित?
पूजा घातली तर ती नवरा बसलीच ती.
नव नव तीच का बसना ती
मग आमुषाच्या टायमाला घातलं तर चाललीच ती.
म्हणा काय तुम्ही.
माणिक मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा, सोजर सोन्याचा फुलवरा ग माझे माय, सोन्याचा फुलवरा, फुला नावी येचुनी ग माझे माय, नावी येचुनी, वंदराबाईच्या बागतुनी ग माझे माय, याच्या बागतुनी, अरे बसुनी गुंपावा ग माझे माय, सोनी गुंपावा, घालू आंबाबाईच्या गळा ग माझे माय, येलूबाईच्या गळा, पाची पानायाचा इडा ग माझे माय, पानायाचा इडा, कधी जोगवा कधी जोगवा, राजा उदय उदय, सदानंदीचा उदय गाय उदय
अकदी जोगवा कदी जोगवा फिरा.
जगदंबा
दम भरतोय बाया, काय करायचं?
आता पहिलं
तुळशीला वळून या, पोटबीस तुळशीला वळून आणा नाना.
इथनंच बाबा तर चालतंय.
हा
आई जगदंबा काशीबाई महाराज कशी अंबिका.
घेतली आम्ही खाली अजून घेतली.
काय ते पाणी
आपल्या बरोबर येईल लवकर
होय होय, लवकर कर तू.
म्हणजे गा आता गावात हे झालं का नाही तुका गणपती?
राणी जाऊन फोन करते पुन्हा मग सांग यायला बरं या आठवणीनं.
मी फोडला
नाही तर म्हणताल कोणची जया या की.
मी
अरे राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय.
आई जगदंबा.
नारळ कुठून आणले?
जगदंबा आता जाऊन आले मी.
हा?
होय. राखी पौर्णिमेची देवाने गेले मी त्याला.
काय माहित नाही. होय.
तिथं आता पूर्वी दिवशी
पण नारळ नारळ
नाही, ती गेली आदल्या दिवशी आणि आम्ही गेलो.
हा.
तशा तर ह्या परड्या श्रावण महिन्यातच भरतात, पण श्रावण महिन्यात सुतक येत गेलं, ते भरायचं राहिलं ते राहिलंच होतं. मग गौरीच्या पंधरवड्यात पण भरल्या जातात, म्हणजे पौर्णिमेपर्यंत ह्या. तर आज मग Gouri visarjan पण होतं, तर आजच परड्या पण मग भरून घेतलेल्या होत्या. आणि नंतर मग इथं सकाळचं दोरं घ्यायचं. दोरं आम्ही लवकरच म्हणजे दहा वाजल्यापासून चालू झालेलं. तर इथं शेजाऱ्यांच्यात मग सगळ्यांच्यात गौरी बघायला जिथं शेजारी म्हणजे एवढी काय पाच सात घरं आहेत त्यांच्यात तिथं गेलेलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.
सोनून तर एक माळ काढून टाकली.
हा, मी ठेवले बघ तिकडं.
जाऊ का नका?
माचीस पाहिजे ना.
नाही, हाय की तिथं काढली.
इकडून घेते.
काय काय काय
साड्या सेमच आणल्या त्या का पहिल्याच होत्या?
नवे ते
नवीन आहे आणि
झाल्या त्या बघा आता. ते कशावर ठेवल्या त्या का अशाच आहेत त्या?
पाटावर ते पाटायचं स्टँडवर
हा.
ते स्टँड खाली त्या ह्याच्यात जायला
जाळीत पाय जायला लागलं त्याचं.
हा जाते. मी फळी ठेवली.
मग हे आम्ही पाट ठेवले त्याचं. गणपतीला एक पाट आहे, ह्या दोघांना दोन पाट आहेत.
लयच उंच झाले अजून.
उंच
पोरांनी फुसकटवली अहो. लय छान माझी जास्वंद आलती.
होय.
काल जरा
बारकी पोरं लय विस्कटते.
आलती खालची.
साड्या अजून नवीन ठेवले ते त्यांना.
दोघींना ठेवले ते दोन.
वाटी भरले परत आणि साड्या ठेवल्या त्या पुढे.
माझी वाटीच राहिले भरायची, मगाशी भरायची होती ती तशीच राहिली. आता भरते परत आणि मग काढते.
सोनाली, कुणी एवढं सजवलंय ग सगळं? तूच हुशार आहे का?
तरी नाही, मला बसून करायच्या होत्या हो त्याचनी, पण जरा मला पाय भेटला नाही, असं त्याचं फक्त तळपाय भेटते ना,
हं. हा हा.
हम्म, होतं की
ती भेटलं नाही तर.
काष्टी नेसवल्यासारखं केलंय काय का नाही?
बाजारात नाही सुट्ट,
निधिगंचीला लय धावपळ होती हो माझी जराशी, तिथं
शनिवारी बाजारात होत.
हम्म.
टाइम नाही भेट.